लाडघरचं असं आहे की इथे फॅमिलीचे पर्यटक जास्त असतात, त्यामुळं बीच तसा क्लीनच असतो, तर धांगडधिंगा वगैरे नसतो काही, म्हणजे बॅचलर्स वगैरे नसल्यामुळं.
हां हां हां, बरोबर आहे.
आणि इथे आपल्या इथं <clears throat> दरवर्षी यांचा दत्त जयंतीचा उत्सव एकदम जोरात साजरा होतो.
नमस्कार, Jadhavs in Australia YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी विशाल मनपूर्वक स्वागत करतो. नेहमीप्रमाणे बघितलं तर आज थोडं वेगळं आहे. मी कॅमेऱ्याच्या त्या साईडला असतो आणि नॉर्मली दीपाली किंवा शौर्य या कॅमेऱ्याच्या या साईडला असतात, पण आज थोडीशी परिस्थिती वेगळी आहे. त्याचं कारण आहे की मी मित्रांबरोबर फिरायला आलो आहे एका ठिकाणी आणि दीपाली तिच्या माहेरी म्हणजे वडगावला खेड तालुक्यात गेली आता आणि ती तिकडे कदाचित तिकडेही तिचे व्हिडिओ शूट करत असेल, पण मी इथं थोडंसं इंटरेस्टिंग दिसलं म्हणून मला तुमच्याशी हे शेअर करू वाटलं, म्हणून हा व्हिडिओ आज आपण खरं तर करतोय. आज आम्ही दापोली तालुक्यामध्ये लाडघर नावाच्या बीचवर आलो आहे आणि नेहमीप्रमाणे दरवेळी मी सुट्टीत येतो तेव्हा माझे काही जवळचे मित्र आहेत लहानपणापासूनचे, ते एक ट्रिप प्लॅन करतात. आज तशाच ट्रिप एक प्लॅन झाली आणि आम्ही अचानक 2-3 दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर आम्ही खरं तर ही ट्रिप प्लॅन केली आणि आज आम्ही इकडं ladghar beach वर आलो आहे. तर इथं आल्यानंतर माहिती घेतली जर लोकल म्हणजे इथल्या लोकांशी, स्थानिक लोकांबरोबर, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की कुत्रा आला आपल्या भेटीला, तेव्हा त्यांनी सांगितलं की इथं एक दत्त मंदिर आहे आणि त्या दत्त मंदिराची खरं तर आहे ना दत्त जयंतीच्या दिवशी एक सोहळा सुरू झाला. तर पहिल्यांदा पालखी सोहळा, त्याच्यानंतर मग कबड्डीच्या स्पर्धा, क्रिकेटच्या स्पर्धा किंवा सायकलिंगच्या स्पर्धा, त्याच्यानंतर आज इथं बैलगाड्यांच्या स्पर्धा होत्या ज्या आपण कव्हर केलेल्या आहेत त्याच्यात. तर ह्या सगळ्या पद्धतीने आज हे म्हणजे थोडक्यात एक उत्सव गेले 4-5 दिवसापासून इथं चालू आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की हे वर्थ आहे कव्हर करणं, तुमच्यापर्यंत पोहोचवणं. आज आपण या दत्त मंदिरला भेट देणार आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे हे टोटलच, पण त्यांपैकी पण हे दत्त मंदिर फार सुंदर आहे. तुम्ही जर का दापोलीतनं असाल तर तुम्हाला हे सगळं माहिती असेलच, परंतु तुम्ही रत्नागिरीमधून किंवा बाजूच्या सिंधुदुर्ग, रायगडमधून असाल किंवा पश्चिम महाराष्ट्रातनं असाल आणि तुम्ही कोकणात फिरायला येणार असाल, दापोलीच्या आसपास येणार असाल तर ladghar beach ला नक्की भेट द्या आणि त्या संदर्भातली माहिती पुढच्या या व्हिडिओच्या पुढच्या पार्टमध्ये मी देईलच. परंतु इथं निसर्ग खूप छान आहे, शांत आहे. गोवा किंवा कोकणच्या इतर भागांच्या तुलनेत थोडासा शांत वातावरण इथं आहे आणि मला असं वाटतं की वर्थ आहे व्हिजिट देणं. तर चला तर मग आपण पाहूयात आज इथं काय आहे, दत्त मंदिर कसं आहे, ही टेकडी कशी आहे, त्याच्यानंतर बीचवर काय काय ॲक्टिव्हिटी होतात इथं आणि एकंदरीतच लाडघर किंवा आजूबाजूचे बीच इथं नक्की काय, त्याबद्दलची थोडी माहिती घेऊयात आपण. आपण आता चाललेलो आहे या टेकडीवरून वरती दत्त मंदिराच्या दिशेने आणि आपण बघू शकता की अतिशय सुंदर बांधकाम केलेलं आहे पायऱ्यांचं आणि हे बघू शकता मी लोकल लाईमस्टोन वापरले गेले आहेत, तिथं दगडी वापरले गेले आहेत. तर आपण वर बघूयात.
वर तिथं माझा मित्र वाट बघतोय स्वप्नील, त्यांची सगळ्यांची ओळख करून देईलच मी, पण आपण त्याच्या आधी मंदिर बघून घेऊयात. चल स्वप्नील आपण. अतिशय सुंदर असं एक कौलारू मंदिर आहे, आपण बघू शकतो. आणि आजूबाजूला दगडी बांधकाम आहे. मला जी माहिती मिळाली त्यानुसार जवळजवळ 150-200 वर्षांपासून हे मंदिर इथे आहे. आणि आता हे जर बघितलं तर ह्याचं बांधकाम पुन्हा जेव्हा झाले त्या सभामंडपाचं, ते 1969 साली झालेलं आहे. भूमिपूजा मोरेंच्या हातून झाली. आणि साधारण हेच कुटुंब या मंदिराची व्यवस्था पाहते. आपण आतमध्ये बघूयात कसं आहे. आणि अशा प्रकारे श्री dattguru चा फोटो आणि पुढे मूर्ती आहे. आणि आजूबाजूला अर्थात प्रदक्षिणा घालायसाठी आपण नेहमीच्या पद्धतीने अशा प्रकारची ही व्यवस्था आहे. मंदिर तर कुठल्याही जुन्या मंदिरासारखंच आहे, पण आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे. आपण तो परिसरही आता बघूयात. पुढे गणपतीचं छोटंसं मंदिर आहे या मंदिराच्या बरोबर समोर. आणि हा अशा प्रकारे आपण जर 360 डिग्री बघितलं ह्याचा व्ह्यू, तर हा अशा पद्धतीने हे मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात. आता आलोय आम्ही. आता तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे दत्त मंदिर एक्सप्लोअर करून झालं, फिरून झालं. बाकी टेकडी आहे ती बघणारच आहे, पण मागं तुम्ही बघताय हा एवढा छान निसर्ग. सूर्यास्त व्हायला अजून मला असं वाटतं अजून 15 मिनटं बाकी आहेत. 5:45 झालेत संध्याकाळचे. आणि आम्ही 5 जणं फिरायला आलो, त्यांपैकी 4 जण आम्ही इथे आहे आणि एक जण आमचा एक मित्र आहे तो अजून येतोय. तर मला क्विकली म्हणजे एरियाची माहिती देऊच, पण त्याच्या आधी जाता जाता माझ्या ह्या 4 मित्रांची 3 मित्रांची माहिती तुम्हाला आत्ता देतो, क्विकली इंट्रोडक्शन देतोय. तिकडून स्टार्ट करू. स्वप्नील माने एकदम एंडला. स्वप्नील माझ्यापेक्षा थोडा लहान आहे वयाने. आम्ही शाळेत एका वर्गात नव्हतो.
परंतु स्वप्नीलची आणि आमची चांगली मैत्री बऱ्याच वर्षांपासून आहे. स्वप्नील एक व्यावसायिक आहे, त्याच्या म्हणजे प्रोफेशन त्याचा व्यवसाय आहे. आणि आज आम्ही फिरायला आलो, दरवेळी आम्ही हीच टीम असते, ही कॉमन असते, 10-15 जण असतात कधी. आता ते गळत गळत आता 5-6 जण 6-7 जण आलेत, कारण बाकीच्यांना वेळ मिळेल त्याच वेळी असं नाही होत. तर जसं वेळ मिळेल जमेल तसं फिरायला येतो आम्ही. दुसरं इकडे गौरव, गौरव IT professional आहे आणि वर्क फ्रॉम होम करण्याच्या बरोबर तो इथं ट्रिपला पण आलेला आहे. म्हणजे तो लॅपटॉप घेऊन आलेला आहे आणि तो इथूनच काम करत होता आता. त्याच्यानंतर माझ्या मागं चेतन आहेर, गौरव सालागरे, सॉरी गौरव सालागरे पूर्ण नाव नाही सांगितलं. आता चेतन आहेर माझा सगळ्यात जुना मित्र, आत्ता म्हणजे आत्ता जे माझे मित्र आहेत त्यांच्यापैकी सगळ्यात जुना मित्र. पाचवीपासून आम्ही एकाच वर्गात एकाच बेंचवर बसत आलेलो आहे कंटिन्यू दहावीपर्यंत 6 वर्ष. असा हा माझा मित्र आहे. आणि आम्ही जेव्हा जेव्हा ट्रिपला म्हणजे जेव्हा जेव्हा मी इंडियामध्ये येतो, तळेगावात येतो, तेव्हा तेव्हा ह्याचपैकी कोणीतरी मला कॉल करतं आणि मला विचारतं की तुझी मोकळ्या तारखा ज्या आहेत, डेट्स आहेत त्या सांग मला. म्हणजे आम्ही तशाप्रमाणे प्लॅन करतो आणि ते बॅकग्राऊंडला ट्रिप प्लॅन करतो. तर मला आत्ता व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता शक्य आहे म्हणून, एरवी पण मी म्हणतो, पण आत्ता शक्य आहे तुमच्यासमोर सांगणं. तर मला तुमचे आभार मानले पाहिजे, कारण नेहमी न चुकता आम्ही ट्रिपला येतो, त्याचं क्रेडिट ह्या सगळ्यांना आणि अजून एक मित्र येणार आहे अभि, त्याला जातं, कारण की ते स्वयंस्फूर्तीने ते व्हॉलंटिअरली सगळं प्लॅन करत असतात. मला बऱ्याच वेळा माहीत पण नसतं कुठं जाणार आहे आम्ही. त्यामुळं अशी ट्रिप प्लॅन करणं, मित्रांना एकत्र आणणं हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि जे आत्ताचे हे माझे मित्र आणि अभि हे सगळे मिळून करतात. नंतर अभिशी पण बोलूयात आपण. तर हा निसर्ग बघूयात आपण आणि सनसेट पण बघूयात. आणि मला असं वाटतंय ना, काही गप्पा आम्ही काल रात्रभर गप्पा मारत होतो. आज आपण दुसरा दिवस आहे ट्रिपचा आणि आम्ही उद्या निघणार आहे सकाळी. आम्ही गप्पा मारत होतो, बऱ्याच गोष्टी आठवणी काढत होतो, जे नाही आहेत मित्र त्यांच्याबद्दल पण बोलत होतो. मला असं वाटतं तुम्ही पण वेळ काढून जर बाहेरच्या देशात असाल, तुम्ही बाहेरच्या गावाला असाल आणि कधी गावाला परत गेले तर अशा जुन्या मित्रांना एकत्र आणून नक्की फिरायला गेलं पाहिजे. तुम्ही प्लॅन करा असं मी म्हणणार नाही, कारण मी नाही प्लॅन करत, हेच प्लॅन करत. तसे तुमचे मित्र असतील आणि ते पण करतीलच नक्की, पण त्याच्यासाठी वेळ काढला पाहिजे त्यांच्यासाठी. आणि आज हे दत्त मंदिर बघून फार प्रसन्न वाटलं, कारण गर्दी नाही आहे, वातावरण फार प्रसन्न आहे, शांत आहे आणि बरोबर मित्र आहेत. अजून काय पाहिजे आयुष्यामध्ये. आणि भरपूर चांगलं चांगलं फूड आम्ही टेस्ट केलेलं आहे, ज्याचे फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर गौरव, कसं वाटलं तुला आजची ट्रिप?
छान वाटली, भारी वाटली. विशालला इतक्या दिवसातून भेटलो आम्ही, फार आनंद पण झाला.
हां हां
तो आज 2 वर्षानंतर आम्ही ट्रिपला आलो, तो आम्ही सगळेच खूप आनंदित होतो आणि आम्ही एन्जॉय पण खूप केला.
हां हां खरं.
Thanks विशाल आमच्याबरोबर आल्याबद्दल.
अरे नाही, उलट तुम्ही ट्रिप ऑर्गनाईज केली म्हणून thanks करत. स्वप्नील, काय म्हणशील?
काय नाही, ट्रिप आपलं नेहमीप्रमाणे आपण एक साधारणतः 15 ते 16 वर्षाआधी इकडं आलो होतो लाडघरला आणि आता परत आपण त्याच सनी आपण जेवढे आता तेव्हा 15 जण होते त्या लोकेशनला आणि आज आपण साधारणतः किती 5 जणच आहे.
हां बरोबर, हां खरं खरं, 5 जण आहेत. हां
10 जण
10 जण गायब झाले. आता हे 10 जण आहेत ना, अजूनही आम्ही संपर्कात आहे सगळे, पण काही नोकरीनिमित्त बाहेर आहेत.
काय झाले, पण ती वेळेअभावी त्यांना हो.
हां बरं, काहींना जमलं नाही, काही नोकरीनिमित्त बाहेर आहेत.
जमलं नाही, जमलं नाही.
आणि ट्रिप फार शॉर्ट पिरियडमध्ये प्लॅन झाली. त्याचं कारणही मीच होतो, कारण मला कधी कुणाकडे जायचं आहे, कधी मोकळ्या वेळ आहे, ते सगळं माहीत होणं मलाच वेळ अवघड जात होतं. आणि त्यामुळे त्यांना मी अजून त्यांचं काम अवघड केलं. सगळ्यांना संपर्क करणं त्यांना शक्यच झालं नाही. त्यामुळे आम्ही शॉर्टकट ही प्लॅन केली, अचानक प्लॅन केली ट्रिप. आणि चेतनबद्दल मी भरपूर सांगू शकतो, मी अख्खे 1-2 व्हिडिओ करू शकतो चेतनबद्दल खरं तर. पण आत्ता चेतनला कशी वाटली ट्रिप ते ऐकूयात आपण.
विशेष व्हिडिओ करू रे.
खूप खूप भारी वाटली. आणि विशाल, तू आम्हाला thank म्हणला, पण आम्हाला तुला thank म्हणायचं, कारण का तू जेव्हा येतो तेव्हाच आम्हाला पण असा टाईम भेटतो आणि आम्हाला असं बाहेर जाऊन रिलॅक्स होता येतं 2-3 दिवस.
हां हां
आणि त्या सगळ्यांनाच परमिशन, तू जेव्हा विशाल असतो तेव्हा सगळ्यांच्या घरनं सगळ्यांनाच परमिशन भेटतो.
हा ना, एक विश्वास असतो नाही रे, विशाल जाधव सोबत चाललोय आपण.
घरनं म्हणजे हा विशाल बरोबर असतो, त्यामुळे कोणच काय आम्हाला अडवत नाही
हां
हा.
कधी.
हां नाही बरं आहे.
आणि आम्हाला बिनधास्त सोडतात.
हां खरं आहे, बरं आहे.
Thanks.
अरे बोलतो बरं आहे, म्हणजे मला हे कळलं की आता वहिनींनाही काय प्रॉब्लेम. आम्ही ट्रेकिंगला जायचो मागं, आम्ही लग्न झालेले नव्हते, आम्ही सगळेजण 15, 16, 17, 18 वर्षाचे जेव्हा होतो, तर 2-4 वर्षाचे फरक आहेत आमच्यामध्ये. आम्ही ट्रेकिंगला जेव्हा जायचो, गड किल्ल्यांवर जायचो ना, तेव्हा साधारण अशी परिस्थिती असायची की मला काही काकूंना जाऊन कन्व्हिन्स करायला लागायचं, असा कार्यक्रम होता. आता त्यातले गौरव इथं आहे, पण मेनली आबी आणि रोहन त्यांच्या केसमध्ये तसं करायला लागायचं आपल्याला, की जाऊन घरी सांगायला लागायचं की काकू आम्ही आहे, तुम्ही पाठवा प्लीज. तर त्या टाईपचं व्हायचं. आता ते फक्त वहिनींच्या बाबतीत होत असेल तर अजून भारी, म्हणजे टेन्शनच नाही आता पुढच्या वेळी. चला तर मग आपण फिरूयात, अजून टेकडी बघूयात या. तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे या मंदिराचे विश्वस्त, याचे जे काही काळजी घेणारे जे कुटुंब आहे ते मोरे कुटुंब. आपण मगाशी बघितले तर खाली दत्तवाडीमध्ये बाकी सगळे मोरे राहतात आणि आज माझ्याबरोबर आहेत ते म्हणजे या मंदिराची जे ॲक्च्युली काळजी घेतात ते श्री अरुण मोरे.
हा जातो.
आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या मंदिराचा इतिहास पण जाणून घेऊयात आणि ते काय कशी काळजी घेतात मंदिराची ते पण बघूयात.
नमस्कार.
बाबा नमस्कार.
हां, नमस्कार. माझं नाव अरुण शंकर मोरे. मोरे आमची भावकी खूप मोठी आहे, पण आम्हाला देऊळवाले मोरे म्हणून ओळखतात. आणि हे जे देवस्थान आहे आता हे पाहत असाल तुम्ही, हे आमच्या मालकीचं आहे असं. आणि हे म्हणजे आमचे पणजोबा पांडुरंग संभाजी मोरे आणि त्यांचा एक भाऊ होता, त्याचा भाऊ संभाजी मोरे. भाऊ संभाजीला मूलबाळ नव्हतं आणि पांडुरंग संभाजी मोरेंचे आम्ही वंशावळ. आणि पांडुरंग संभाजी मोरे हे दत्तभक्त होते.
तर ते उंबराचं झाड आहे तिथे, तर आता त्याला औदुंबर म्हणतात. तिथे ते ध्याना तपाला जपाला बसले होते आणि दत्ता महाराजांनी म्हणजे साधू वेशात असं त्रयमूर्तींनी त्यांना दर्शन दिलं. त्या झाडाखाली, झाडाच्या इथे देऊळ बांधू शकत नाही, मग ते बाजूला बांधलं असं. आणि हे म्हणजे पश्चिमेला जवळ मंदिराच्या पाठी समुद्र आहे, थांग अरबी समुद्र आणि रॉक आहे, प्लेन रॉक. दक्षिणेला सँड आहे, वाळू आहे, पूर्वेला पर्वतरांग आहे आणि उत्तरेला बीच आहे. असं हे ह्या सानिध्यात ते मंदिर आहे. आणि हे रत्नागिरी जिल्ह्यात हे स्थान एक नंबर लागतं आणि हे स्थान टेकडीवर वसलेलं आहे असं हे मंदिर आहे आणि हे जागृत स्थान आहे असं आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य, ह्या मंदिराच्या आज 358 वर्षे होतील, <clears throat> 258 वर्षे होतील, त्याची कडी किंवा कोयंडा लॉक नसतं, खुले म्हणजे खुलंच असतं ते बारामाही 365 दिवस. आज 258ला हे झालं आहे. आणि हे पेशवाईकालीन मंदिर आहे. 1768ला स्थापना केली, त्याआधी त्यांना दर्शन दिलं, असं हे मंदिर आहे. भरपूर भाविक भक्तगण इथे येतात, आराधना करतात, जप तप मंत्र करतात रात्री अपरात्री. आणि जे ज्या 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 माणसांनी केले, भाविकांनी केले, भक्तांनी केले, त्यांच्या त्या उदो उदच केलं. असे हे महाराज आहेत. सरळ हात ठेवणार ते रात्री आपले. जास्त त्यांचा टाईम रात्रीचा असतो, 12 ते 1 हा पिरियड. असं हे स्थान आहे.
मला मुळात म्हणजे ह्या मोरे कुटुंबियांचं आणि या बाबांचं मला आभार मानले पाहिजेत, कारण की मंदिर फार स्वच्छ ठेवलं आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या. तुम्ही आसपासच्या एरियातला असाल किंवा पश्चिम महाराष्ट्रात नाही किंवा महाराष्ट्रातून पूर्ण येणार असाल तर ladghar beach फार छान बीच आहे, निसर्गरम्य आहे. पण त्या व्यतिरिक्त इथं आले, जवळपास आले तर ह्या मंदिराला जरूर भेट द्या. आणि फक्त भेट नका देऊ तर जाता जाता मोरे कुटुंबियांचे आभार पण माना, कारण प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये त्यांनी ते मंदिर सगळ्या भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्यांच्या श्रद्धा आहे त्यांनी जरूर यावं. त्या पलीकडं श्रद्धा असू नसू निसर्ग म्हणून तर नक्कीच येणं इथं वर्थ आहे. आणि ही जी काय स्वच्छता बघतोय मी, मला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. बाबा तुमचं मनापासून आभार. आम्ही आमच्यातले बरेच जण मित्र येत जात असतात इथं, आम्ही पुन्हा येऊ.
या, जरूर या, अवश्य दर्शन घ्या महाराज.
हां, चालेल, thank you so much. तर आता बाबांनी आमच्या सगळ्यांना श्रीफळ देऊन आमचा जो काय सन्मान केला त्याबद्दल त्यांचे आभार मानलेच आम्ही. आणि आता मला असं वाटतंय की संध्याकाळ झाली, आम्ही आमच्या हॉटेलवर परत चाललेलो आहे. तर ह्या व्हिडिओची आम्ही इथंच शेवट करतोय. कॅमेरा म्हणजे कंटिन्युअस धरल्याबद्दल स्वप्नील तुझे thanks. आणि तुम्हाला कसा वेळ वाटला हा व्हिडिओ ते नक्की आम्हाला कळवा. दीपाली आणि शौर्यला आपण मिस करतो या सगळ्या व्हिडिओमध्ये, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळे एकत्र असू. तोपर्यंत आपण सगळ्यांनी काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब आतापर्यंत केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.